jnpt बंदरामध्ये कांद्याचे चारशे ट्रक अडकून पडलेले आहेत. कांदा निर्यातीच्या संकेतस्थळावरती अपडेटच दिलं नसल्यामुळे हा खोळंबा झालेला दिसतोय. त्यामुळे या कंटेनरच्या ट्रकच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. कांदा निर्यात सुरळीत होण्यासाठी आणखी दोन दिवस लागणार असल्याचं कळतंय. तर हा खोळंबा झालेला आहे, त्यामुळे कांद्याचे दर सुद्धा काहीसे पडलेले आहेत. पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे बाजार समितीमधल्या कांद्याच्या दरामध्ये.
त्याचा फक्त विषय होता भुजबळ साहेब.
हं. कांदे का कांदा?
कांदा कांदा.
बरं.
निर्यात निर्यात बंदी जरी उठवली असली तरी ते नोटिफिकेशन वेळेवर पोहोचलं नाही jnpt आणि बाकी साईट्सवर.
हां. मला पण असं कळलं की चारशे कंटेनर जे आहे तिकडे पडलेलं आहे. मला कळत नाही सरकार काय म्हणतं. ठीक आहे आता, परंतु ते सरकार पावलं उचलायला पाहत आहे, पण कुठेतरी हे सरकारी अधिकारी जे आहेत हे कुठेतरी एखादी गोष्ट अशी करतात की त्याचा परिणाम उलटाच होतो आहे. आता कारखाना तो आता एक तर उष्णता एवढी, तो कांदा परत खराब झाला तर केवढ्याला पडायचं आता हे सगळं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे.